आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
हातकणंगले बरोबर सांगलीही स्वाभिमानीला. 2014च्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसचं सांगलीत मोठं नुकसान झालं. नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतही भाजपाने चांगलीच धूळ काँग्रेसला चारली. काँग्रेसचा बालेकिल्ला काढून घेत एक हाती सत्ता स्थापन केली. खासदार राजू शेट्टी यांनी देशभर शेतकऱ्यांसाठी आंदोलनही केलं. दूध दर वाढ शेतकऱ्यांना मिळवून दिली. FRP रक्कम मिळवून देत मुत्सद्देगिरीचं राजकारण करत कार्यकर्त्यांच्यात जाळं मोठं निर्माण केलं आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत स्वाभिमानीचा समावेश आहे. राष्ट्रवादीने हातकणंगले स्वाभिमानीला सोडली आहे, तर स्वाभिमानीचा वर्धा लोकसभा मतदारसंघावर आग्रह आहे. वर्धा नसेल तर सांगली तगडा उमेदवार देऊ असं मत शेट्टी यांनी काढलं. दोन्हीपैकी एका जागेचा विचार करू असा काँग्रेसचा निरोप असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. त्यामुळे सांगलीत स्वाभिमानीला अच्छे दिन येणार हे काही दिवसात स्पष्ट होणार आहे.